मी रेश्मा अनिल साळुंके, मी पंढरपूरहून आले. आज अनिलदादा सावंत यांनी अ, सुशिक्षित बे बेरोजगार यासाठी सगळ्यांना अ, नोकरी महोत्सवाचं आयोजन केलं, त्यासाठी मी त्यांचे खूप खूप आभारी आहे. आणि मी सध्या आता दोन कंपन्यांमध्ये सिलेक्शन झालेलं आहे माझं. अडीच ते तीन लाखापर्यंत मला पॅकेज भेटलेलं आहे. त्यासाठी मी दादांचे खूप मनापासून आभार मानते. अशीच संधी त्यांनी सर्व अ, युवकांना द्यावी भविष्यकाळात, अशी मी त्यांना विनंती करते. आणि नक्कीच अनिलदादा सावंत येणाऱ्या अ, निवडणुकीमध्ये निवडून येतील अशी माझी अ, इच्छा आहे.
कितीचं पॅकेज मिळालं? कितीचं पॅकेज मिळालं?
झालं झालं बोलले की
नोकरी महोत्सवमध्ये अनिलदादा सावंत यांच्या ज्या नोकरी महोत्सवात आलेली आहे, तर माझं दोन कंपनीमध्ये सिलेक्शन झालेलं आहे. एक ॲक्सिस बँकमध्ये आणि दुसरी अजून एक बी पी ओ कंपनी त्याच्यामध्ये, आणि मला पॅकेज मिळालं आहे टू पॉईंट एट.
गाव?
पंढरपूर.
आणि एक मिनिट, पहिल्यांदा नाव नाव आणि गाव आणि हे.
अ, माझं नाव अनाग अनिल कांबळे आहे. मी राहणार पंढरपूर इथून. आज पंढरपूर येथे नोकरी मेळावा भरला गेला. अनिलदादा सावंत यांच्या मदतीमुळे आज भरपूर बेरोजगार तरुण, सुशिक्षित बेरोजगार तरुणांना अ, रोजगार मिळाला आहे आणि मला देखील अर्णव इन्फोटेक जॉब मिळाले, तसेच माझ्या तीन मित्रांना देखील मिळाला. त्यामुळे मी त्यांचे सदैव धन्यवाद.
धावत असणाऱ्या हरणाला जसं एका थंड पाण्याचा ओएसिस मिळावा आणि त्या पाणी पिऊन थंड व्हावं, अशा पद्धतीने पंढरपूर तालुक्यातल्या बेरोजगारांना उपलब्ध करून दिली आणि दादा सावंतांचे हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन. अत्यंत खुश. आज हा माझ्या आयुष्यातील सुवर्ण क्षणाचा दिवस. परिस्थिती नसताना कॅपॅसिटीसाठी म्हणून प्रशिक्षण दिलं माणूस. आज मी खुश आहे.